अवधूत चिंतन shreegurudevdatta. सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परिमी रहावे. कवण येऊनी कुरुंदवाडी, स्वामी ते मिळवावे आहारी, जेवावे व्यवहारी, बोलावे संसारी, घालून अंगीकारी, प्रतिपाळीशी जो निर्धारी. केला जो निज निश्चय स्वामी, कोठे तो अवधारी. या राणी माझी करुणावाणी, काया कष्टी प्राणी, ऐकून घेशील कानी, देशील सौख्य निदानी. संकटी होऊनी मूर्छित असता, पाजिल कवणा पाणी, त्यावेळा सत्पुरुषांचा मेळा, पाहतसे निज डोळा, लाविसी भस्म कपाळा, सांडी भय तू बाळा. shripadshrivallabh म्हणती, अभय तुझ गोपाळा. सांगावे कवना ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परिमी रहावे. सांगावे कवना ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परिमी रहावे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth. धन्यवाद.